राज्यात आज सकाळपासूनच कडाक्याची थंडी जाणवू लागली आहे. नागपूर, गोंदिया, अहिल्यानगर, सोलापूरचं जेऊर, नाशिक आणि जळगाव या भागांमध्ये थंडी चांगलीच जाणवली. पुणे, सातारा, सोलापूरच्या उत्तर भागांसह संपूर्ण मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातही तापमानात घट पाहायला मिळाली. कोकणातील उत्तरेकडील किनाऱ्यांपासून दूर असलेल्या भागातही थोड्याफार प्रमाणात थंडीची अनुभूती झाली. मात्र मुंबई आणि आजूबाजूच्या भागांना अद्याप चांगल्या थंडीची प्रतीक्षा आहे. राज्यातील बहुतांश ठिकाणी तापमान सरासरीपेक्षा कमी नोंदवलं जात आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांच्या प्रभावामुळे ही थंडी वाढल्याचं जाणवतंय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं वाऱ्यांच्या प्रवाहात बदल झाल्यास राज्यातील दक्षिण भागात थंडी 2 ते 4 दिवसांना कमी होण्याची शक्यता आहे. सध्या राज्यात हवामान पूर्णपणे कोरडं आहे आणि कोणत्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाहीये. उद्या राज्यात पाऊस होण्याची शक्यता नाहीये. उद्या मतदानाच्या दिवशी राज्यातील अनेक भागात चांगली थंडी जाणवेल. गोंदिया, नागपूर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, बारामती, पुण्याच्या आसपास सकाळी तापमान सुमारे 12 अंश सेल्सिअस पर्यंत राहील. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पुणे, सातारा, सोलापूर, विदर्भ या भागात तापमान 14 ते 15 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. मुंबईच्या आसपास तापमान 19 ते 20 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मात्र किनाऱ्यापासून दूर असलेल्या भागात तापमान घटून 14 ते 16 अंश सेल्सिअस पर्यंत येण्याची शक्यता आहे. कोल्हापूर सारख्या ठिकाणी तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. दरम्यान हवामान अंदाज, कृषी बाजारभाव तसेच शेती विश्वातील बातम्या पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.